Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मी वेळेच्या बाबतीत नेहमीच सांगत असतो आणि ते सांगून मी या ठिकाणी थांबणार आहे. असं म्हणतात, वर्षाचं महत्व त्या विद्यार्थ्याला किंवा त्या विद्यार्थिनीला विचारा. जेव्हा रिझल्ट येतो फेल म्हणून, तेव्हा हे विद्यार्थी विद्यार्थिनी हळहळतात हो की वर्षभर जर अभ्यास केला असता तर. महिन्याचं महत्व त्या मातेला विचारा जिच्या पोटामध्ये गर्भ वाढतोय, कारण ती महिने मोजतीये हो. दिवसाचं महत्व त्या जोडप्याला विचारा, एंगेजमेंटची रिंग बोटात घातलेली आहे परंतु दिवस मोजणं चाललेलं आहे की मॅरेज कधी होईल. तासाचं महत्व त्या नातेवाईकाला विचारा, ऑपरेशन थिएटरमध्ये आपला नातेवाईक आहे आणि डॉक्टर कधी येतील आणि नातेवाईकाची खुशाली सांगतील. एका मिनिटाचं महत्व त्या व्यक्तीला विचारा, पाटणच्या एस टी स्टँडवर गेलेला आहे परंतु गाडी सुटलेली आहे. आणि एका सेकंदाचं महत्व त्या व्यक्तीला विचारा, अंत्यविधीला गेलेला आहे परंतु चितेला अग्नी लागलेला आहे. बंधूंनो आणि भगिनींनो.